Hi friends, welcome to my channel Sk videos. तर आज मी आलो आहे पुणेमध्ये, ते बी गणेश चतुर्थीनिमित्त गणेशाचं आगमन होतं. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मिरवणूक काढलेली आहे. ढोल पथक अप्रतिम पथक होतं हे, ज्यांनी वाद्य खूप भारी वाजवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात हे ऑक्सरीजचं यांनी ॲडव्हर्टाईज केलेली आहे. पुनीत बालन ह्याचा मालक आहे. तरी तुम्ही बघू शकतात हे गणेश फेस्टिवल पुण्यामध्ये खूप भारी होत असते. तरी मी आज फर्स्ट टाईम इथं आलो होतो. तर तुम्ही बघू शकतात हे मंडईमधलं हे मस्त डेकोरेशन केलेलं आहे. इथं आम्ही दर्शन घ्यायला आलो होतो. अफाट गर्दी होती म्हणून मला काय जाणं नाही झालं, म्हणून बाहेरूनच मी दर्शन घेतलं. व बाहेरून दर्शन घेता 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 मी माझ्या कॅमेऱ्याने S24 अल्ट्राने तुम्ही बघू शकता की हे गणपती मी आता झूम करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथून पुढे आता मी किती क्लिअर आणि किती मस्त तुम्ही डेकोरेशन बघू शकता. मी माझ्या S24 अल्ट्राने हे झूम केलेलं आहे. तुम्ही बघू शकतात हे गणपती दर्शन तुम्ही बी घेऊ शकता लाईव्हमध्ये. तर अप्रतिम मला खूप प्रसन्न वाटलं हे दर्शन करून. तसंच आम्ही पुढे मग दर्शन घेतल्यानंतर इथं आजूबाजूचा व्हिडिओ घेतला. तसंच पुढे गेल्यानंतर तांबडे गणेश मंडळाकडे गेलो होतो. हे डेकोरेशन तुम्ही बघू शकतात. तर आम्ही पुढे गेलतो. तसंच आम्ही पुढे गेल्यानंतर तांबडे गणेश मूर्ती तुम्ही बघू शकता ही कशी आहे कशी नाही, ती खूप भारी आहे. इथं दर्शन घेतलं व इथं आम्ही व्हिडिओ ते काढले. इथंच पुढे गेलो.
वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणाकडूनही वर्गणी घेत नाही. पुणे महानगरपालिका, पुणे पोलीस, वाहतूक नियंत्रण शाखा विश्रामबाग आणि सर्व गणेश भक्तांचे आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अण्णा कुठे गेला? अण्णा येतोय ना?